नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे यांची ताकद म्हणजेच त्यांचे शिवसैनिक. याच शिवसैनिकांनी उद्धव ठाकरे यांना भरभरून दिले आहेत. शिवसेना या नावाने अनेकांना ओळख दिली, अनेकांना भविष्य दिलं. उद्धव ठाकरे यांच्यासोबत मोठा दगाफटका झाला. भारतीय जनता पक्षाने 2014 ते 2019मध्ये मोजकेच मंत्रिपद दिले. सत्तेमध्ये समसमान वाटा आणि सहकारी मित्रांना वाऱ्यावर सोडायचं आणि मोजकेच आणि ज्या खात्यांना जास्त महत्त्व नाही ती खाते दिली. त्यामुळे ठाकरे प्रचंड नाराज होते. 2019चा निकाल लागला आणि ठाकरेंना जो शब्द दिला होता अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा, याची त्यांनी उद्धव ठाकरे यांनी यावेळी आठवण करून दिली. पक्षाने तेही नाकारले म्हणून उद्धव ठाकरेंनी काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्यासोबत जाऊन महाविकास आघाडी केली. अडीच वर्ष कोरोनामध्ये अतिशय चांगले सरकार चालले आणि त्यामुळे ठाकरेंची इमेज वाढली. लोकसभेचा निकाल लागला आणि या लोकसभेच्या निकालामध्ये काँग्रेसलाही भरभरून फायदा झाला तर उद्धव ठाकरेंच्यामुळेच. म्हणून दिल्ली स्वराने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तर ठाकरेंच्या बाबतीमध्ये महाविकास आघाडी निवडणुकाला सामोरे जात असताना ठाकरेंचा चेहरा समोर घेऊन जायचे यावरती मोठ्या प्रमाणात खलबतं सुरू आहेत. ठाकरेंची असलेली सहानुभूती आणि ठाकरेंचा चेहरा हा सगळ्यांना आपुलकीचा वाटतो. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये ठाकरेंचा चेहरा पुढे करूनच आपल्याला निवडणुका जिंकता येईल असा काँग्रेसच्या बऱ्याच नेत्यांचे मत आहे. राष्ट्रवादी ही त्या गोष्टीला तयार आहेत. महाविकास आघाडीचे सरकार येणं हेच महत्त्वाचं आहे असं त्यांनी बोलून दाखवलं आहे. त्यामुळे ठाकरेंची दिल्लीत ताकद वाढत आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.